मी Surendra Naikar. कोकणातील नवनवीन प्रॉपर्टीजसाठी जॉईन करा Kokan Baliiraja properties. Like, share व सबस्क्राईब करा. इडा पिडा टळो, बळीचे राज्य येवो असं आपण म्हणतो, परंतु कोकणातील बळीराजा म्हणजेच आजचा शेतकरी हा कुठे ना कुठे तरी निसर्गावर अवलंबून असतो. सध्या निसर्गाच्या होऊ घातलेल्या बदलामुळे शेतकरी हताश झालेला आहे. यंदा 6 महिने पाऊस, गेल्या वर्षी देखील 5 महिने पाऊस. त्यामुळे आंबा, काजू पिकं असेल, शेती असेल, नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे जिथे जिथे बागायती व शेती विकण्याचा कल शेतकऱ्यांचा वाढलेला आहे. कंपन्या, डेव्हलपर्स किंवा परप्रांतीयांचा सुळसुळाट जमिनी घेण्यासाठी वाढलेला आहे. तरी कृपया जमिनी न विकता आंबा, काजू व शेतीसोबत पर्यटनाला चालना मिळण्यासाठी आणखी काहीतरी जोडधंदा स्वतः किंवा 2-4 तरुण एकत्रित येऊन करावा, जेणेकरून जागाही राहील व शिक्षण घेऊन जो तरुण मुंबईला धकाधकीचं जीवन जगत आहे तो आपल्या प्रपंचासोबत या कोकणातील निसर्गाचा आनंद घेत कोकण वाचवण्यासाठी प्रयत्न करील हीच अपेक्षा. नाहीतर मुंबईसारखा हा कोकण देखील परप्रांतीयाच्या घशात गेल्याशिवाय राहणार नाही. जर तशीच गरज भासली तर आपल्या जवळच्या नातेवाईकांना किंवा कोकणी माणसाला जागा मिळाली पाहिजे यासाठी प्रयत्न करा. माझ्या चॅनलच्या माध्यमातून कोकणी माणसांनाच जागा देण्याचे माझे प्रयत्न असेल. जगा आणि जगू द्या, निसर्ग कोकण संस्कृती टिकू द्या हीच आपणास विनंती. 2026 नवीन वर्षाच्या माझ्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.